Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी शहरामधील एका कॉलेजमध्ये बारावीच्या वर्गामध्ये शिक्षण घेत असलेली कॉलेजची तरुणी अभ्यास करण्यासाठी मैत्रिणीच्या घरी जाते असं सांगून घरामधनं बाहेर पडली होती. दरम्यान तिला एका तरुणानं पळवून नेल्याची घटना राहुरी शहरामध्ये पंधरा जानेवारी दोन हजार चोवीस रोजी घडली होती. या घटनेमध्ये तरुणाच्या आईला आरोपी करून गजाआड करण्यात आलाय. घटनेमधील सोळा वर्ष सात महिने वय असणारी पीडित तरुणी ही राहुरी नगर परिषद हद्दीमध्ये तिच्या कुटुंबासोबत राहते. ती शहरामधील एका कॉलेजमध्ये बारावीच्या वर्गामध्ये शिक्षण घेत आहे. पंधरा जानेवारी रोजी दुपारी तीनच्या दरम्यान ती तरुणी नेहमीप्रमाणे शहरामधील राजवाडा परिसरामधील तिच्या मैत्रिणीकडे अभ्यास करण्यासाठी जाते असं सांगून तिची स्कूलची बॅग घेऊन घरामधनं बाहेर पडली. संध्याकाळी सहा वाजेपर्यंत ती काही घरी परत आली नाही. तेव्हा त्या तरुणीच्या वडिलांनी तिच्या मैत्रिणीला फोन करून चौकशी केली असता ती दुपारी साडेतीन वाजताच गेल्याचं सांगण्यात आलं. तरुणीच्या नातेवाईकांनी सदर तरुणीचा परिसरामध्ये शोध घेतला, मात्र ती सापडली नाही. घटनेबाबत राहुरी पोलीस ठाण्यामध्ये सुरुवातीला अज्ञात तरुणाच्या विरोधामध्ये अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. याचा तपास पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार गीते हे करत होते. घटनेचा तपास सुरू असताना त्या अल्पवयीन मुलीस आरोपी विश्वास संतोष मकासरे यानं पळवून नेलं. तसेच त्याची आई वैशाली संतोष मकासरे हिनं तिच्या आरोपी मुलास पीडित तरुणीसोबत लैंगिक कृत्य करून विवाह करता यावा या उद्देशानं पळवून नेल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालंय. या प्रकरणी वाढीव तीनशे सहासष्ट हे कलम लावून पीडित तरुणीला पळवून नेण्यास प्रोत्साहन देणाऱ्या मुलीची आई वैशाली संतोष मकासरे हिला पाच फेब्रुवारी रोजी दाखल गुन्ह्याच्या तपासाकामी आणि लैंगिक अत्याचारासाठी पळवून नेलेल्या अल्पवयीन मुलीचा शोध घेण्याकामी ताब्यात घेऊन गजाआड करण्यात आलाय. पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार ज्ञानदेव गर्जे हे करतायत. अल्पवयीन मुलींना फूस लावून पळवून नेणं तथा लैंगिक अत्याचार करणं त्यावरती प्रतिबंध व्हावा म्हणून राहुरी पोलीस ठाणे हद्दीमधील सर्व शाळांमध्ये कायदेविषयक जनजागृती करून विद्यार्थ्यांना प्रबोधन करण्यात येत आहे. अशा प्रकारे अल्पवयीन मुलींना विवाह करण्यासाठी किंवा लैंगिक अत्याचार करण्यासाठी पळवून नेण्यास कोणी सहकार्य करत असल्यास त्याबाबतची माहिती राहुरी पोलीस ठाण्यामध्ये द्यावी. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवण्यात येईल. तसेच सर्व पालकांनी आपल्या मुलांचं वर्तन संशयास्पद वाटल्यास त्यांच्यावरती लक्ष ठेवावं असं आवाहन पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या वतीनं करण्यात आलं. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.
नर्सिंग क्षेत्रामध्ये करिअर करण्याची सुवर्णसंधी. महाराष्ट्र शासन कौशल्य विकास अंतर्गत O T technician, A N M, G N M हे कोर्सेस करा आणि शासकीय, निमशासकीय, खाजगी वैद्यकीय क्षेत्रामध्ये करिअर घडवा. विद्यापीठ मान्यता कोर्सेस, अत्याधुनिक शिक्षण प्रणाली, अनुभवी शिक्षक वर्ग. बी एस सी नर्सिंग अर्थात बॅचलर ऑफ नर्सिंग, कालावधी चार वर्ष, पात्रता बारावी सायन्स आणि सीईटी उत्तीर्ण. थेरॉटिकल बरोबरच प्रॅक्टिकल नॉलेजवर भर. तेव्हा आजच आपला प्रवेश निश्चित करा आणि आयुष्याला एक वेगळी दिशा द्या.
संपर्क डॉक्टर दीपाली प्रवीणकुमार पानसरे, मोबाईल नंबर चौऱ्याऐंशी अडुसष्ट एक्क्याऐंशी चौसष्ट चाळीस, ब्याण्णव शून्य नऊ सत्याऐंशी चौतीस तीस, ब्याऐंशी सदतीस सहासष्ट शून्य चार बत्तीस आणि ब्याऐंशी सदतीस चोपन्न शून्य चार बत्तीस.